अजित पवार शरद पवारांची दहा मिनिटं बंद दाराआड चर्चा. पुण्यातल्या कार्यक्रमानंतर झालेल्या काका पुतण्याच्या भेटीनं चर्चांना उधाण. Balasaheb Thackeray ंच्या जयंतीनिमित्त दोन्ही सेनांचं शक्ती प्रदर्शन. Eknath शिंदेंची बीकेसीमध्ये तर Uddhav Thackeray ंची अंधेरीत तोफ धडाडणार. Walmik Karad आणि पोलीस अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप समोर. पी आय शीतल कुमारांसोबत फोनवरून संभाषण व्हायरल. लाडकी बहीण योजनेचा बांगलादेशी महिलेलाही लाभ. मुंबई पोलिसांची कामाठीपुऱ्यामध्ये कारवाई. महिलेसह पाच जणांना अटक. अभिनेता Saif Ali Khan वरील हल्ल्या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट. सीसीटीव्हीत दिसणारा आरोपी माझा मुलगा नाही. पोलिसांनी चुकीच्या व्यक्तीला अटक केली. संशयित आरोपीच्या वडिलांचा दावा. पुण्यात क्रौर्याची परिसीमा. मुलासमोरच पतीकडून पत्नीची निर्घृण हत्या. हत्येचा व्हिडिओ बनवून व्हायरलही केला.